नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कर्नाटक बेंगलोर येथील एम पी धोटे हे गाव. या गावात लोकेश नावाचा व्यक्ती राहत होता. त्याचे वय साधारणतः चाळीस ते बेचाळीस वर्ष होते. तो ग्रामपंचायतचा माजी सदस्य होता. गावात त्याचे एक छोटंसं चिकन शॉप होतं. त्यावर त्याचा संसार चालायचा. गावातील लोक त्याच्यावर विश्वास ठेवत होते, कारण तो प्रामाणिकपणे काम करत होता. त्याची पत्नी देखील चंद्ररेखा ही ग्रामपंचायतची सदस्य होती. चंद्रलेखा ही दिसायला सुंदर आणि मोकळ्या स्वभावाची होती. पुढे त्यांना दोन मुले झाली आणि सुखी संसार सुरू झाला. पती लोकेश हा त्याच्या व्यवसायात गुंतलेला होता. सगळं काही सुरळीत चालू आहे असं वाटत होतं. तेवीस जून रोजी अकरा वाजता सकाळी लोकेश घरातून चिकनच्या सामानासाठी जात आहे असं सांगून बाहेर पडला. नेहमीप्रमाणे लोकेश हा आपल्या स्कूटीने निघाला, पण संध्याकाळ झाली तरी मात्र तो घरी परतलाच नाही. रात्रीचे साडेआठ वाजले होते आणि अचानक एक धक्कादायक बातमी गावात पसरली. गावाच्या काही मुलांना कनावा धरणाजवळ एक गाडी उभी दिसली. ती गाडी लोकेशची आहे हे मुलांनी ओळखलं. मात्र गाडीजवळ जाताच त्यांना धक्काच बसला, कारण लोकेश हा मृत अवस्थेत जमिनीवर पडला होता. त्यामुळे एकच खळबळ उडाली. गावातील काही लोक तातडीने घटनास्थळी पोहोचले. लोकेशचा मृत्यू झाला होता. बाजूला एक विषाची बाटली पडली होती. तात्काळ पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी पाहणी केली तेव्हा लोकेशच्या अंगावर मारहाणीच्या कोणत्याही जखमा दिसून आल्या नाही. मृतदेहाच्या बाजूला विषाची रिकामी बाटली बघून आत्महत्येचं प्रकरण नोंद केली आणि लोकेशचा मृतदेह पीएमसाठी पाठवण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी पत्नी चंद्रलेखा ही प्रेस कॉन्फरन्सला बोलत असताना म्हणाली, माझ्या नवऱ्यानं लोकांकडून कर्ज घेतलं होतं. त्यांच्या डोक्यावर खूप ताण होता. माझे पती ते सहन करू शकले नाही. त्यांना खूप त्रास होत होता. तो खूप चांगला होता, पण या कर्जामुळे तो खूप तणावात होता. तिचे हे बोलणे ऐकून गावातील काही लोक शॉक झाले आणि काहींना वाटले खरंच तिला दुःख झाले असेल. पण बेंगळूर पोलीस तपास करतच होते. अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पुन्हा बारकाईने तपासणी केली. त्यावेळी पोलिसांना दोन गोष्टी खटकल्या आणि त्यांना संशय आला. विषाची रिकामी बाटली आहे, पण बाटलीचं झाकणच गायब आहे. विष पिल्यानंतर झाकण जवळपास असायला हवे होते किंवा काही अंतरावर असायला हवे होते. मात्र झाकण पूर्णपणे गायब होते आणि लोकेशच्या पायात फक्त एकच चप्पल होती आणि एक चप्पल गायब होती. यामुळे पोलिसांचा संशय जास्तच बळावला आणि त्यानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट आला. त्यामुळे पोलिसांना धक्काच बसला, कारण लोकेशला जबरदस्तीने विष पाजण्यात आल्याचं रिपोर्टमध्ये स्पष्ट झालं होतं. या हत्येचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी आधुनिक तंत्राचा वापर केला. त्यांनी परिसरातील संपूर्ण सीसीटीव्ही चेक केले. कनावा धरणाचे रस्त्याचे सीसीटीव्ही तपासले गेले. त्यांना फुटेजमध्ये एक काळ्या रंगाची कार लोकेशचा पाठलाग करताना दिसली. पोलिसांनी कारचा तपास केला आणि मोबाईल डिटेल्स तपासले. त्यावेळी योगेश नावाच्या तरुणाचं लोकेशन घटनास्थळी असल्याचं आढळलं.
त्याचे वय पस्तीस वर्षाचं होतं. तो बेंगलोरमध्ये पोस्ट ऑफिसचं काम करत होता. पोलिसांनी लगेच त्याला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो काहीच बोलला नाही. त्यानंतर पोलिसांनी त्याला सर्व पुरावे दाखवले आणि तो गोंधळला आणि त्याने सर्व घटनाक्रम सांगितला. चंद्रलेखा आणि यांची ओळख सोशल मीडियावर झाली होती. हळूहळू दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यांचे प्रेम एवढं वाढलं की त्यांना सोबतच राहायचं होतं. मात्र काही दिवसांनी लोकेश याला संशय आला. त्याने पत्नीला विचारणा केली. त्यावेळी तिने नकार दिला. त्यानंतर दोघांचे सतत भांडणं होत गेले. मात्र चंद्रलेखाला प्रियकरासोबत राहायचे होते. याच कारणामुळे दोघांनी मिळून प्लॅन केला. त्यानुसार चोवीस जून रोजी लोकेश नेहमीप्रमाणे चिकन शॉपला निघाला होता. चंद्रलेखाने लगेच प्रियकर योगेश याला फोन करून कळवले. त्यावेळी योगेशने सुपारी किलर चंदन आणि सूर्य यांना घेतले. ते तिघे एका काळ्या कारमध्ये बसले आणि लोकेश याचा पाठलाग करू लागले. कनावा धरणाजवळ शांतता असते, तिथे कोणी नसते. त्यामुळे त्यांनी ही जागा निवडली होती. लोकेशची गाडी थांबवून त्याला खाली ओढलं. लोकेश हा स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता, मात्र तिघांनी त्याला पकडून ठेवले होते. त्याला जबरदस्तीने तिघांनी मिळून विष पाजलं आणि गाडीत परत ठेवून त्याच्याजवळ विषाची रिकामी बाटली ठेवली. बाटलीचं झाकण मात्र ते मारेकरी सोबत घेऊन गेले, कारण त्यांना कोणताही पुरावा मागे ठेवायचा नव्हता. आणि लोकेशच्या पायातील एक चप्पलसुद्धा गायब होती. पुरावा नष्ट करण्यासाठी एवढा मोठा प्लॅन रचला होता. मात्र पोलिसांच्या सूक्ष्म नजरेने पायातील चप्पल आणि विषाच्या बाटलीच्या झाकणामुळे या प्रकरणाचा उलगडा झाला. पोलिसांनी प्रियकर योगेश आणि चंद्रलेखा आणि दोन सुपारी किलर यांना अटक केली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.